हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर मित्रांनो, का चाललोय कामावरनं घरी. बाबा गाडी तिथं लावलेली आहे. तर हे आपला पुणे पुणे सोलापूर हवे आहे बघा. चाललोया तो कोण बेगवन पशी आहे, बेगवनच्या चढाव आहे. तिथनं बेगवनपासनं पुढं आलो, गडी येस्तवर थांबलोय. आणि काय सांगायचे, इतकी बेकारी झाली भरपूर. असा पाऊस जे आला का नाही मित्रांनो, भरपूरच मोठा पाऊस आला बघा. असा आबाळा आला आला दिवसभर तापलं तापलं तापलं, ज्या ज्या पाऊस ज्या आला वारं सुटून मैंदुळाच पाऊस आला. थांबलोय आता गडी येस्तवर. मागं राहिल्या तर ते जरा प म्हणजे बाय म्हणजे आपलं ते सर्व्हिस रोडनं येत होती. मी डायरेक्ट घातली हवेला गाडी. म्हणलं आपलं दमादमाने दमादमाने, म्हणजे तिकडं दुई कुठं वाहनं वाहत्यात म्हणल्यावर म्हणलं आपलं इकडं हवेनं जावं. गाडी तर हो का चिखलाने किती भरले, किती वेळा तरी पॅक झाली असेल गाडी, भरपूर वेळा पॅक झाली. हो का किती चिखलानं भरली हो का. काळं रान होतं आणि काळं रान होतं म्हणल्यानंतर हो का चिखलाने ना हो का कपडे बी चिखलाने भरले ते हो का. हो का म्हणलं आता मडगार्ड मोडतंय गाडीचं, काय खरं नाही, समजा चिकुलच. काळं रान होतं आणि काळ्या रानात पाऊस झाल्यावर कसं असतं मित्रांनो, नुसता चिकुलच. तरी मी म्हणतोय बरं का जोडीदारांना, म्हणलं गाड्याला का बाहेर काढू बरं का, वारं कावार सुटलंय म्हणलं, आबाळ बी एक झालं या. नाही नाही म्हणली, कुठला येतोय तेव्हा पाऊस, वारं सुटलं होतं म्हणल्या म्हणले पाऊस काय थांबतो होय तेव्हा वाऱ्याने. नाही तर म्हणलं बघा मग. आणि जेव्हा काय पाऊस सुटलाय का कापडन चपडन समधी भरली. पिशवी डबा आहे, आपले पाण्याची बाटली, कामाचे कपडे आहेत ते ह्याच्यात. आता घरी जायला तर भरपूर उशीर होणार आहे मित्रांनो, कारण की आपण मळदला कामाला गेलो होतो. मळद काय जवळ आहे का? मग मळदला कामाला म्हणजे साठ किलोमीटर आपल्या घरापासून काम होतं आपलं. तर इकडं आलो होतो कामाला. तर मित्रांनो भरला दिवस, चाललो घराकडं, पण भरपूर उशीर, दीड तास तर चिकूल काढायच गेला. नुसतं हिथनं एक दहा पंधरा पावलं जास्त वर तर गाडी पॅक व्हायची. आणि पाणी नव्हतं, ते आकड्या होत्या म्हणून बरं आहे, त्या आकड्या लोखंडाच्या होत्या, त्यामुळं असलं आपलं चिकूल काढत होतो. काय माहिती आता.
कसा वाटतोय निसर्ग इथनं? हवे बी भरपूर वाहतोय आता. मस्त पिंकी म्हणत होती इतक्या लांब जाऊ नका कामाला, पण म्हणलं घरी बसून तरी का आहे म्हणलं, आ लागतंय आपल्याला म्हणल्यानंतर आता आलती दोन दिवसाची पगार, तर गॅसची टाकी भरून आणली, माळवं भरलं. त्यात बी असला राडा झाला की काल काल तर गॅसच्या टाक्याचं पैसे सुटतच नव्हतं. दुसऱ्या कोण घेतलं मग त्याला दे दिलं पैसे परत त्याला. हा काहीतरी घोटाळा चालू होता म्हणल्यानंतर फोन पेचा बसलोय वाट बघत आता कवाशी येते काय माहिती वा. हा आपला शिनार मास कारखाना या बघा तिकडं. कमीत कमी जायला तरी मित्रांनो अजून एक तासभर लागल बघा आपल्याला घरी, तास दीड तास. भरपूर वाहनं बी वाहते या. दिवस पार गेला बुडून मावळला. पावसाळा चालू व्हायच्या अगोदरच चालू झालाय पाऊस, मोठा आभाळ आलं होतं. ती बाग मित्रांनो काय होती, बांधायची होती. बांधायची होती म्हणल्यानंतर टीजिंग समजा इसकाटलेलं होतं तिथं वाऱ्या चावराने. मग म्हणल्यानंतर मग टीजिंग परत त्याला ती उभा केलं, समजा लेवल मध्ये काढावं लागत. ते बॉक्स टीजिंग होतं, बॉक्स टीजिंग होतं म्हणल्यानंतर बॉक्स टीजिंगचं कसं असतं, दोन्ही कुंड टीजिंग असतं मित्रांनो. तर आता पहिलं जर कुणी टीजिंग केलं होतं, आता त्यांच्या इथले होते कोणतरी कामगार मजूर, तर त्यांना काय ते टीजिंग जुळलेलं नव्हतं. जुळलेलं नाही म्हणजे त्यांनी ती कायच्या बरोबर दिल्या नव्हत्या, तर ते परत त्याला आम्हाला सरळ करावं लागलं. आणि सरळ करून परत त्याला त्याचा जिथं बांबू मोडलाय, जिथं कैची नाही, ते समजा व्यवस्थित करावं लागलं. तरी त्याची बांधणी झाली नाही. आता उद्यापासून बांधण करायचंय त्याचं. आज समजा टीजिंग सरळ केलं, कुठं इळू मोडलं होतं टाकलं तिथं, कुठं आडवाट मोडली होती ती बांधली, तार ताराने बांधली. परत त्याला आता ताण काढायचा आहे त्याचा, दाव एक लागतं, दाव्याने ताण काढायचा मित्रांनो त्याचा. दावा असा अडकवायचं त्या कैचीत आणि वडायचं, वडून ताण काढायचा परत. वडून ताण काढल्यानंतर मग ती टीजिंग टाईट झाल्यानंतर मग डाळिंबीचं ते वजन पेलं ना. आता जे मध्ये असं आडवा टाकायचं होतं, मध्ये दोन फुटे द्यायच्या होत्या सबमेनला, ती काय त्यांनी दिलं नाही, कारण की अंतर लय लांबचं ठेवलं या, चांगलं शंभर फुटाचं असं अंतर आहे. मग तसं त्यांनी दिलं, त्याच्यामुळं काय ती ताण निघत नाही त्याचा. तर दोन्ही कुंड ताण काढावं लागेल आपल्याला उद्याच्याला, ती कायच्या सरळ करून अजून डबल तिडा देऊन परत ती काढायचं या ताण त्याचा, आणि त्यानंतर बांधायचं. नाहीतर डाळिंब बांधलं की हाय असं खाली झोपणार टीजिंग परत परत ते कुटाणा. मग आपण करताना काम आपलं क्लिअर करायचं मित्रांनो, म्हणजे अडचण येत नाही. माणसाने ये म्हणलं पाहिजे, जा म्हणलं नाही पाहिजे. आणि आपलं असताना क्लिअर काम आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. क्लिअर काम केलं म्हणजे अडचण येत नाही मित्रांनो. माणूस बोलावतं, या बाबा म्हणतं करा एवढं एवढं आहे, तरी आपल्या इथं जवळ काम असून मी आता इकडं आलोय. कारण की आता कसा आहे, शब्द आपण दिला होता त्यांना, म्हणलं की काल ते आमच्या संघ होतं म्हणल्यानंतर म्हणलं की उद्याच्याला बाबा येतो आम्ही तुमच्या संघ. आता येतो म्हणल्यानंतर आता आमच्या जोडीदाराचं चुलतं वारलं, चुलतं वारलं म्हणल्यावर काय ते का त्यांना काय येणं झालं नाही. मग येणं झालं नाही म्हणल्यानंतर मग मी आलो, चला म्हणलं आपलं. सकाळी तर पाटा हल्लो होतो तरी जायला नऊ वाजल्या कामावर. मग नऊ ते तीन दुटी केली, अख्खं ऊन घ्यावं लागतं या. मग नऊ ते तीन दुटी केल्यावर मित्रांनो पाऊसच पाऊसच चालू झाल्यावर तिथनं निघायला आम्हाला पाच वाजल्या, साडेचार तर नुसते रानातनं बाहेर निघायला लागलं त्यांच्या गोट्यापाशी येस्तवर शेडपाशी. मग बघा, कारण की गाडीच पॅक व्हायची. अजून सुद्धा चिकून हो का समजा पॅन्टीला आणि ह्याला नाही हो का. थांबा म्हणली मला इथं, कारण की येते ते इथे म्हणल्यानंतर मग थांबतो बाबांनो या लवकर. परत त्याला सकाळी पिंकीचे कामावर येताना इथं भेटले होते मावशी काका. भेटल्यावर मग आता ती निघत होती तिथनं, त्या म्हणजे पाहुण्याच्यात आलेली, त्यांच्या साडूच्यात ती आलती. साडूच्यात आलती म्हणल्यानंतर मग निघाली होती म्हणल्यानंतर मला मला बघितल्यावर मी बी तिथंच थांबलो होतो. हा म्हणले इकडं कुठं? हा म्हणलं चाललोय कामाला. बर म्हणले कामाला, आणि इतक्या लांब कुठं कामाला? म्हणलं मळतला.
मळत काय म्हणले आता जवळ आहे होय, अजून लय लांब आहे. आता म्हणलं हाय पर काय करता म्हणलं, पोटासाठी यावं लागतंय म्हणलं. तर मग मित्रांनो मग ती म्हणली की मग जाता जाता इथनं जा. आता बघू म्हणलं जाताना जर मला टायमिंग गावला तर जाईन, नाही तर म्हणलं मग तसंच घरी जाईन म्हणलं. तिकडं तुम्ही जावा म्हणलं घरी, पिंकी आहे पोरं आहे ते म्हणलं घरी जावा मग जाताना म्हणलं तसंच जातो म्हणले. मग काय माहिती गेलती का नव्हती. आता आपल्याला तर इथनं यायला टायमिंग दिवसच मावळतो या. इकडं कामाला लांब आलं की आता जवळ असल्यावर जातंय माणूस पटकीनं घरी, पण नसल्यावर कुठनं जायचं या. हम्म असा विषय आहे. तर निघालोय मित्रांनो आता घरी. तर चला भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.